नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज झटपट नाश्त्याची रेसिपी करणार आहे. ती रेसिपी म्हणजे आप्पे. ह्या आप्प्यांच्या रेसिपीसाठी ना तांदूळ भिजवले ना डाळ भिजवली तरीसुद्धा तीस मिनिटात आप्पे केले आणि ते सुद्धा टम्म फुगलेले, क्रिस्पी, कुरकुरीत, आतून स्पंजी असे रव्याच्या आप्प्यांची रेसिपी केली आहे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठा कप बारीक रवा घेतला आहे. रवा चांगला चाळून घेतला आहे. रव्यात जाळी किंवा अळ्या असतात, चाळून घेतलं की तेवढंच मनाला समाधान भेटतं. आता अर्धा कप दही घालून घेते. दही आंबट घ्यायचं नाही आणि एक कप पाणी घालून घेते. एवढ्या पाण्यात जेवढं फेटता येईल तेवढं मी फेटून घेणार आहे. जर थोडंसं पाणी लागलं तर अजून घेईन. इथे मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. आता बॅटर चांगलं मिक्सरने फेटून घेते. गुटुळ्या ठेवायच्या नाही. हे पहा, मला दाटसरच बॅटर दिसत आहे. थोडंसं अजून पाणी घालून घेते. दोन चार चमचे मी पाणी घातलेलं आहे. आता चांगलं स्मूथ बॅटर करून घेते. हे पहा, बॅटर छान स्मूथ दिसत आहे. असं बॅटर झालं पाहिजे. बॅटर जास्त सैलसरही नको आहे आणि जास्त घट्टसरही नको आहे. मीडियम बॅटर ठेवायचं, जेणेकरून आप्पे पात्रात बॅटर घालता येईल. एवढं बॅटर दाटसर ठेवायचं. हे पहा, इथे बॅटर फेटून झालं आहे. आता बॅटरवर झाकण ठेवते आणि पंधरा मिनिट रेस्ट देते. त्यामुळे रवा चांगला भिजेल आणि रवा भिजल्यामुळे रवा छान फुलतो. हे पहा, इथे पंधरा मिनिट झाले आहे. आता बॅटरवरचं झाकण काढते आणि पुन्हा एकदा बॅटर फेटते. हे पहा, बॅटर चांगलं दाटसर आहे. एवढंच बॅटर दाटसर पाहिजे. आता बॅटरमध्ये एक कांदा बारीक कापलेला, अर्धा टोमॅटो बारीक कापलेला, दोन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कापलेली, ती सर्व मी घालून घेते आणि बॅटरमध्ये एकत्र करून घेते. तुमच्याकडे अजून काही भाज्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. आप्पे खायला खूप चविष्ट लागतात. हे पहा, सर्व बॅटरमध्ये साहित्य एकत्र करून घेतलं आहे. आता वरून फोडणी देते. एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालते आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने कापून घेतलेली ती घालून घेते आणि फोडणी बॅटरवर घालते आणि सर्व फोडणी आता बॅटरमध्ये एकत्र करून घेते. हे पहा, बॅटरमध्ये सर्व साहित्य मी एकत्र करून घेतलं आहे. आपल्याला जेवढे आप्पे करायचे आहे तेवढं बॅटर मी एका वाटीत काढून घेते आणि अर्धा चमचा इनो घालून घेते. इनो घातल्यावर लगेच बॅटर फेटून घ्यायचं आणि ज्यावेळेस आपल्याला आप्पे करायचे आहे त्यावेळेसच ही प्रोसेस करायची. इथे मी आप्पे पात्र गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेते आणि लगेचच आप्प्यांचं बॅटर प्रत्येक साच्यामध्ये घालून घेते. इनोचा इफेक्ट कमी होऊन द्यायचा नाही. इथे सर्व साच्यात बॅटर घालून झालं आहे. आता आप्पे पात्रावर झाकण ठेवते आणि दहा मिनिट मंद आचेवर आप्पे भाजून घेते. इथे दहा मिनिट झाले आहे.
आता झाकण काढून घेते आणि आप्पे पलटी करून घेते. हे पहा, आप्प्यांना किती छान लाईटली ब्राऊन रंग आलेला आहे. असे आप्पे भाजून घ्यायचे. इथे सर्व आप्पे मी पलटी करून घेतले आहे. आता आप्पे पात्रावर झाकण ठेवते. पहिली आप्प्यांची बाजू जशी दहा मिनिट भाजून घेतली आहे तशी दुसरी बाजू दहा मिनिट भाजून घ्यायची. शक्यतो मधल्या साच्यातले आप्पे लवकर भाजतात, बाजूचे आप्पे भाजायला थोडा वेळ लागतो. पण दोन्हीही बाजूने आप्पे लाईटली ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचे, म्हणजे आप्पे छान क्रिस्पी कुरकुरीत होतात. हे पहा, आप्पे मी पलटी पुन्हा एकदा करून घेतले आहे आणि छान लाईटली ब्राऊन रंगावर भाजले गेले आहे. मधले थोडेसे जास्त भाजले गेलेले आहेत. आता सगळे आप्पे मी एका ताटामध्ये काढून घेते आणि ह्याच पद्धतीने सगळे आप्पे मी करून घेते. मंडळी, आप्पे बघा कसे टम्म फुगलेले आहे. त्याचं कारण म्हणजे बॅटरमध्ये इनो घालतो, त्यामुळे बॅटर हलकं होतं आणि आप्पे छान टम्म फुगले जातात. आतापर्यंत माझ्यासाठी सर्वात सोपी रेसिपी म्हणजे रव्याचे आप्पे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय झटपट ही रेसिपी होते. मी आप्प्यांमध्ये कमी साहित्य घातलं आहे. माझ्या घरच्यांना एवढंच साहित्य आवडतं, पण तुमच्या घरच्यांना भाज्या आवडत असेल तर आवर्जून घाला. भाज्यांमुळे आप्पे छान हेल्दी होतात. मुलांच्या पोटात कोणत्या ना कोणत्या बहाण्याने भाज्या जातात. इथे माझे सर्व आप्पे करून झाले आहे. मंडळी, आजची टम्म फुगलेल्या रव्यांच्या आप्प्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तो पण छान छान खा, मस्त राहा.